तर ते ह्याचं गाणं म्हणलेलं मी, ते khalchya आळीला ग वरच्या आळीला कशाचा गलबला, ते गाणं मला लय जण म्हणलीत अण्णा लांबडं गाणं टाका मोठ्याच्या मोठं सगळं काय काय आहे त्यात. मग आता म्हणलो टाकता आता काय टाकायचं काय त्यात खरं. खरं तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यांनी ज्यांनी केलंय त्यांचं मनापासून आभार सोडा. केलंय लय जणांनी केलंय आणि जवळ पण आलंय आपलं आता लाखभर याला आले. सबस्क्राईब करा आधी, सबस्क्राईब करा. गाणं टाकलं बरोबर की नाही लाईक करायचं, कमेंट करायची, सबस्क्राईब करायचं आणि पाठवायचं सगळ्यांनी, सुट्टी द्यायची नाही. तर ते गाणं कसं आहे माहिती आहे काय, थांबा फिरतो का वाढलोय जरासा. हे माझं भात आहे, एवढं भात असं यंदा हाय या लागतंय भात काढायला, महिनी यायला बोलतो तुम्हाला सोडा खरे. गाणं कुठलं माहिती आहे का ते? अग बाई पडते वाटते. khalchya आळीला बाई वरच्या आळीला कशाचा गलबला कशाचा गलबला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मलाय. म्हणजे पुढे कसं, हलवा ग सुयान हलवा ग सुयान, हळूच रामाला हळूच रामाला, गुंपुया बाई कामाला गुंपुया बाई कामाला, khalchya आळीला बाई वरच्या आळीला कशाचा गलबला कशाचा गलबला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मलाय. कसं वाटलं गाणं? गाणं गाणी काय म्हणायची, गाणं म्हणायचं नाहीये असं मंजूळ का नाही आत्मा तृप्त होतो. मी म्हणतोय मला त्याचा आनंद आहे सोडा खरं, मला माहित आहे त्याचं काय आनंद आहे ते. होय होय होय, डोळे झाकायचं आणि गाणं. माझ्या आवाजातलं काय तुम्हाला आवडलं नाही आवडलं, पण डोळे झाका आणि गाण्याचा का नाही अर्थ असं गाणं काय म्हणतात ते आत ना असं महसूस महसूस करा, महसूस. गाणं जर तुम्ही असं ऐकलं तर डोळे बिळे झाकून तुम्ही ते वेगळ्याच विश्वात गेलेला असणार आहे तुम्ही. होय होय होय, असं देव पावल्यासारखं पुढे उभारल्यासारखं वाटतंय. बघा की गाणी ती, होय शब्द रचना बघा, अशी मनाला घायाळ करते शब्द रचना. आताच काय हाय सांगा बघा, आता नुसता धाबड धिंगाणा. होय, र ला री ट ला टी, मला म्हणा कविता करणारी, असं काय हाय तसं आहे तिच्या आईला. पहिल्या अडाणी माणसं होती, त्यात मी लिहिता वाचता येत नव्हतं खरं, त्यांचं कसलं यम काय बघितलं काय. नाद करायला नाही नाद, अभिमान आहे खरं, अभिमान आहे मला. मी कनी मराठी माणसाचा, मी मराठी आहे म्हणून मला अभिमान आहे. होय, आणि मी असल्या संस्कृतीत जन्म घेतला म्हणून पण मला अभिमान आहे. होय होय होय, ह्या टोपीला सगळीजण नावं ठेवत्यात ह्या टोपीला. अरे या टोपीचं महात्म्य काय हाय, टोपी घातली की ओळखलं पाहिजे. होय होय, हे रामकृष्ण हरी म्हणणाऱ्यातल्या प्रांतातला हाय. रामकृष्ण हरी म्हणायचं की नाही ते पण माणसाने पोरा पोरांनी बारक्या बारक्या शिकवाय पाहिजे. आणि आता मेन म्हणजे काय झालंय ते कलाच आहेत. होय होय होय, सकाळ दिवसभर कधी पोरग शिकते आणि रात्री 2-3 तास कधी आपलं पकवाज असू दे, टाळ असू दे, सुरपिटी असू दे, इना असू दे, हे आपलं भक्तिमय संगीत आहे का नाही हे त्या पोरांनी शिकवत्यात. आमचं काय, आमचं आयुष्य बोंबाला सोडा, आम्हाला काय ते येळ गावा नाही शिकायला खरं. खरं तुम्ही तरी तुमच्या पोराबाळांनी घाला, शिकून द्या.
मी असं म्हणत नाही की त्यासनी भगवी कापड घालायला सोडून द्या, नाही नाही नाही. खरं ही आपली संस्कृती आहे की नाही, ही आपली संस्कृती असणी कळायला पाहिजे आणि यायला पाहिजे. आपल्या संस्कृतीतली गाणी म्हणा, वाद्य म्हणा, काहीतरी वाजवायला यायला पाहिजे. आपल्याकडे एखादी कला पाहिजे बघा, एवढं मला वाटतंय. चला, रामकृष्ण हरी, पाऊस आलाय, जातो घरी. <laughs> सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. वय वय वय, बाकी काय सांगत नाही. चला.